नमस्कार शेतकरी दादा, मी Yuvraj dongre. हे माझं बघून घ्या तुम्ही, दिसून राहिलं हिरवागार आहे. हे माझी पराठी दादा. दादा हे शेत पण माझ्या नावाचं नाही आहे दादा, मी सामायिकमध्ये आहे दादा. आता तुम्ही म्हणत आहे हा व्यक्ती बा सामायिकमध्ये का बोलून राहिला दादा? माझे खरडचे पैसे आले आहे दादा, पण लिस्टीत नाव नाही आहे. तर पटवाऱ्यापाशी गेलो दादा आणि काय म्हणाला पटवारी की मला तुमचं सामायिकमध्ये नाव आहे, तुम्हाला संमतीपत्र पाहिजे, कारण की म्हणे तुमच्या सातबाऱ्यामध्ये ते बहिणीचे नाव आहे आणि भावाचे पण नाव आहे म्हणे. मी म्हटलं ठीक आहे बा, पहिले आहे एका सातबाऱ्यातून एका सातबाऱ्यातून काढायचे आहे. माझ्या नावानं फक्त दोन दोन एकर वावर आहे, ते पण असल्या असल्यासारखं आहे. कारण की माझे वडील तीस पस्तीस वर्षापासून म्हणत होते त्याच त्यांच्या भावाला की बाबा माझ्या नावानं शेत करून दे, माझ्या नावाने शेत करून दे, पण ते काही शेत करून दिलं नाही. मग माझे वडील मरून गेले, उरला मग माझा भाऊ. माझा भाऊ एका कॅन्सरनं त्याची डेथ झाली. दोन्ही भाऊ वारले माझे, एका भाऊनं सुसाईड केलं, एका भावाचं कॅन्सरनं वारला. त्याचा पोरं मला सांभाळावं लागते. पण माझं एक मन आहे दादा की पटवारी करणार मला की सामायिकमध्ये नाव आहे, तुला पैसे मिळत नाही. मग तुम्ही काय करा की संमतीपत्र लिहून आणा. मग संमतीपत्र लिहून आणा तर मग बाबा हे लोक काही जे जो मा मोठा बाप आहे माझ्या तो आहे नोकरीवर, माझा काकाही नोकरीवर आहे. उरला माझा बाप, तो नो माझा बाप होता शेतकरी, तो मरून गेला. गोष्ट एक आहे की ते तर सह्या देणार नाही आहे मला, कारण की पहिल्यापासून त्यांनी आम्हाला दूर केलेलं आहे, शेती तर दिलीच नाही. माझं एक म्हणणं आहे, तर काल गेलो मी, स्टॅम्प पेपर घेतला शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर घेतला आणि त्याच्यामध्ये लिहिलं की बाबा आमच्या नावानं आम्ही शेती नाही पण आमचं सामायिक क्षेत्र आहे, हां आम्हाला जे काही खरडचे पैसे आम्हाला मिळो, आमच्या अकाउंटला जमाला हो, नाही अन्यथा त्याच्यावर ते कारवाई करण्यात येईल. आम्हाला ठीक आहे म्हटलं, कारवाई झाली तरी चालेल. पण मग गेलो, तहसीलदाराची सही लागत होती त्याला, तहसीलदाराच्या तिथं गेलो. तहसीलदाराच्या तिथं गेल्यावर तहसीलदारानं बघितलं ते, ते मग विचार म्हणजे साया साईन पाहिजे म्हणे. मी म्हटलं असं कसं साईन पाहिजे? तर म्हणे त्याचे म्हणे ते सातबाऱ्यात नाव आहे म्हणे, आणि अशोक डोंगरे हा म्हणे पहिले ते सातबारा आहे म्हणे, म्हणजे मेन म्हणे अशोक डोंगरे आहे म्हणे याचा मालक म्हणे, तर म्हणे त्याची म्हणे संमती पाहिजे म्हणे. म्या म्हटलं साहेब म्हटलं ते नोकरीवर आहे म्हटलं, शहरात राहतात म्हटलं, आम्ही राहतो म्हटलं गावात, आम्ही पेरतो म्हटलं वावर, हां तर म्हटलं दोन एकर वावर मी पडतो म्हटलं, तिथे माया खरं ते माया वाहत गेल्यावर म्हटलं ते पैसे मला भेटायला पाहिजे का त्याला भेटायला पाहिजे? तर म्हणे असं आम्हाला काही सांगू नको म्हणे. ते त्यानं कागद फेकले राजे असे, मग माय रडायला लागली तिथं, हात जोडले मग माय गिरगिळे. दादा म्हणे सही करावं म्हणे, दादा सही करावं म्हणे, पण तहसीलदारानं ऐकलं नाही दादा, तहसीलदारानं ऐकलं नाही. तहसीलदारा म तहसीलदार म्हणे असं असं असते काय, ठरावा लागला असतं तहसीलदार. आमचं चुकलं म्हटलं दादा, जातो म्हटलं आम्ही. दादा आपलेच हरामखोर असते दादा, आपलेच हरामखोर असते, समजलं का? त्यानं आमच्या जवळचं शेत चोरून नावानं केलं. माझा बाप अनपढ होता, नावानं केलं, काय केलं काय नाही देव जाणे. पण माझं असं मत आहे का आमचं दोन एकर शेत आमच्या नावानं करून द्यावे. पस्तीस वर्ष झाले शेत नावानं करून दिलं नाही दादा. आता मी मेल्यावर दिन मग असं वाटते त्याले, मग माय आणि मी आणि माया भावाचा परिवार मला सांभाळायला लागते. एकटा माणूस कसा सांभाळन तुम्ही सांगा दादा. नाही सांभाळू शकत हो आताच्या ह्याच्यात. आ पीक साथ देत नाही दादा, वरच्यावाला साथ देत नाही. हां, तब्येत राहते, सगळ्या गोष्टी राहते, काय करणार एकटा माणूस तुम्ही सांगा मला. माझी आई काय दोनशे रुपये एक रोजानं कामाला जाते, कधी कधी लागते, कधी कधी नाही लागत. एक दिवस जाते, दहा दिवस घरी राहते, ती बिमार पडते. हां, तिला टेन्शन आहे, मलाही टेन्शन आहे, काय करावं आम्ही? आमचं दोन एकर शेत असलं असं स्वतःचं तर आम्हाला खरडचे पैसे काय शेतीचे पैसे काय मिळते? हां, अहो काहीच मिळत नाही आम्हाला, फक्त सामायिक क्षेत्रात नाव आहे आमचं दादा. दादा माझं असं म्हणणं आहे की कुठलाही गरीब असो, कारण की हे हरामी लोक असतात दादा, आपल्या घरचे नोकरीवर लागतात आणि शहरात पळतात. आणि माय म्हणणं एकच आहे, नावानं करून द्या शेत, बस, दुसरं काहीच नाही पाहिजे. आमची जमीन आमच्या नावानं करून दे. त्याने चोरून नावानं स्वतःची केली आणि लाग लागवण दिली दुसऱ्याले. त्यानं शेत दुसऱ्याला लागवण दिलं पण मला दिलं नाही. माझा बहुत माझ्या भावाची मयत झाली त्या दिवशी मला टरावत होता तो आणि म्हणत होता जोपर्यंत मी जिवंत आहे, जोपर्यंत त्याचे लेकरं लहान आहे तोपर्यंत, जोपर्यंत मोठे होत नाही तोपर्यंत माझं शेत तू पेर म्हणे. असं काही दिवस गेले आणि मग तो पलटला. जसे साप साप म्हणते नाही का, सापाला दोन तोंड असतात, माती खाया सापाला, तसे तसे त्याले दोन तोंड आहे, दाखवाचे दात आणि खाचे दात वेगळ्या त्याचे. माझ्यासारखा त्याच्यासारखा हरामखोर माणूस पाहिला नाही मी अजून. एवढा चोल्लर आहे तो, स्वतःला एवढा शहाणा समजतो की खूपच. माझा व्हिडिओ मी हा लोकांपर्यंत शेअर करा दादा, हा त्याच्यापर्यंत गेला पाहिजे. का सांगत आहे मी दादा तुम तुम्हाला, कारण की तुम्हीच माझे परिवार आहे दादा. सोशल मीडियाशिवाय मला पर्याय नाही दादा सांगता येत, कारण की तुम्हीच तुम्हाला सांगू शकतो दादा, नाही तर कोणाला सांगू शकत नाही दादा. आता काय करावं तुम्हीच सांगा मला. काहीच पर्याय उरला नाही दादा. खरडचे पैसे आलेले आहेत, ते मिळ मिळणार नाही दादा आम्हाला, कारण की ते तर सह्या देणार, कारण की ते ते हरामखोर सह्या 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 देणार नाही आहे, कारण की ते तर पैशासाठी भुकलेले आहे दादा. आम्ही पाहिलो गावात राहतो, गरीब आहे आम्ही, सगळा भार माझ्यावर आहे दादा. परमेश्वरानं माझ्यावरच कोपला परमेश्वर. अशी गता कोणाला येऊ नको देऊ रे दादा. लाईक कर दादा, चॅनलला सबस्क्राईब कर दादा.